mahayuti सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट shaktipeeth mahamarg अखेर रद्द झालेला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांचा वाढता विरोध पाहता ही अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. वादाच्या भोवऱ्यात अडकल्यानं सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. पंकज दळवी आपले प्रतिनिधी आपल्या समवेत आहेत. पंकज, या शक्तीपीठ हा समृद्धीनंतरचा मोठा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट होता, अचानक आता रद्द करण्यात येतोय, काय सांगशील याबद्दल?
प्रसन्न, या mahayuti सरकारचा हा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प होता. याला जवळजवळ 802 किलोमीटर लांबीचा, म्हणजे Nagpur ते गोवा असा हा महामार्ग होता आणि तीन महाराष्ट्रातल्या मोठ्या धार्मिक स्थळांना, शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग होता. म्हणून याला shaktipeeth mahamarg असं नामांकन नाव देण्यात आलं होतं. ग्रीनफील्ड हायवे असं सुद्धा याला म्हणलं जात होतं. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री घोषणा केली होती. मात्र जमीन अधिग्रहणामध्ये येत असलेल्या अडचणी, शेतकऱ्यांचा वाढता विरोध आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच शेतकऱ्यांचा वाढता विरोध आहे, ही गोष्ट विरोधकांच्या अजेंड्यावरती ठळकपणे येत होती. या सगळ्या गोष्टी विधानसभा निवडणुकीत अडचणीचं ठरू नयेत, हा एक महत्वाचा मुद्दा mahayuti सरकारसमोर आला. कारण लोकसभा निवडणुकीत बसलेल्या फटक्यानंतर एकही गोष्ट किंवा एकही बाजू द्यायची नाहीये, जेणेकरून.
धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.